नमस्कार, मी संजय शनवारे, कृषी मित्र संजय या यूट्यूब चॅनलमध्ये आज सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मिरची उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, ज्यामध्ये आपण लागवड केल्यानंतर पहिली जी आपण ड्रेंचिंग करतो, ज्याला आपण आळवणी म्हणतो, हे कोणकोणती केली पाहिजे, कोणकोणत्या बुरशीनाशकाची केली पाहिजे, त्याचबरोबर त्यामध्ये त्या आपण ह्युमिक ॲसिड वापरायला पाहिजे, त्याचबरोबर कीटकनाशक कोणकोणतं वापरायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, ट्रान्सप्लांटिंग म्हणजे ज्यावेळेस आपण लागवड करतो मिरचीच्या रोपाची, तर मिरचीच्या रो रोपाची लागवड केल्यापासून सात ते आठ दिवसानंतर आपल्याला पहिली जे जे ड्रिंचिंग आहे, जे आळवणी आहे, ते आपल्याला करायची आहे. त्यामध्ये तुम्हाला आपल्या रोपट्याची पांढरी मुळाची वाढ जी आहे ते कशी होईल याकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. त्याचबरोबर आपल्या जमिनीत जी बुरशी आहे त्या बुरशीचा जो नायनाट आहे तो कशा आपण आपल्याला त्या ठिकाणी कशा प्रकारे करता येईल. त्याचबरोबर आपण जर बेडवर जर मिरची लावली असेल किंवा मिरची पिकाचं जे लागवड जे रो रोपाचं जे लागवड आहे हे जर आपण शेणखताच्या जर जागेवर लावलं असेल तर त्या ठिकाणी हुमणी असेल, वाळवी असेल, उधळी असेल या कीडचासुद्धा शेतकरी मित्रांनो प्रादुर्भाव चांगल्या प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. तर या सर्वांचं आपल्याला नियोजन कशा प्रकारे करता येईल तर तेच आपण या भागामध्ये पाहणार आहोत. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला मिरची पिकातील त्याचबरोबर खरीप खरीप हंगामातील जेवढे पिकं आहेत त्याची आपल्याला जी माहिती आहे ही पुरेपूर माहिती कृषी मित्र संजय या यूट्यूब चॅनलवर आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला दोनशे लिटरसाठी म्हणजे दोनशे लिटर एका एकरामध्ये आपले ड्रेंचिंग जे आहे ते पाणी गेलं पाहिजे, ज्यामध्ये तुम्हाला एक नंबरला बुरशीनाशक घ्यायचं आहे, ज्यामध्ये एम पंचेचाळीस तुम्ही साधं सुद्धा जे बुरशीनाशक आहे ते त्या ठिकाणी घेऊ शकता, किंवा रोको जे चांगलं मार्केटमध्ये नामांकित बुरशीनाशक आहे हे तुम्हाला तिथे दोनशे लिटरला जवळपास सातशे ते आठशे ग्रॅम या प्रमाणात घ्यायचा आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जमिनीतली कीड जर आपल्याला नियंत्रित करायची असेल, ज्यामध्ये हुमणी असेल, वाळवी असेल, उधळी असेल, हे तुम्हाला केमले ॲग्रीटेकचं बुलडोर नावाचं जे प्रोडक्ट आहे हे तीन घटकांचं एक प्रोडक्ट आहे, ज्यामध्ये एक कीटनाशक आणि दोन बुरशीनाशक असं त्यामध्ये संचय आहे. यामध्ये तुम्हाला जे बुल बुलडोर आहे हे तुम्हाला दोनशे लिटरला अडीचशे मिली या प्रमाणात घ्यायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला त्या ठिकाणी झाडाची पांढऱ्या मुळाची जी वाढ आहे हे चांगल्या प्रकारे झाली पाहिजे, जेणेकरून जे आपलं पीक आहे किंवा जो जे रोपटं आहे हे आपल्याला एकदम टवटवीत आणि एकदम हिरवगार दिसेल. त्यासाठी तुम्हाला शेतकरी मित्रांनो अठ्ठ्याण्णव टक्केचं जे मार्केटमध्ये ह्युमिक ॲसिड तुम्हाला मिळते हे तुम्हाला त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो दोनशे लिटरला एक किलो घेणे आवश्यक आहे आणि याची जी आहे ती ड्रिंचिंग करावी. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला त्या ठिकाणी एक वरखत जर आपण विचार केला तर एकोणीस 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 जे तीन घटकांचं यामध्ये समावेश आहे, एन पी के नत्रस पुरत पालाश, हे तुम्हाला एकोणीस एकोणीस या खतामध्ये मिळून जाईल. यामुळे शेतकरी मित्रांनो झाडाला जे अन्नद्रव्याची कमतरता भासते ते भासणार नाही आणि हे सर्व कॉ कंप्लीट ड्रिंचिंग केल्यानंतर तुम्हाला एक सात ते आठ दिवसानंतर म्हणजे ड्रिंचिंग केल्यापासून सात ते आठ दिवसानंतर तुमचा जो प्लॉट आहे हा एकदम टवटवीत आणि हिरवेगारपणा दिसेल. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.